दीपभव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. सध्या आपण सर्वजण स्कॉपचे काम करत आहोत. अंतिम टप्प्यामध्ये आपलं काम आलं आहे. तर या SQAAF संदर्भामध्ये आपल्या काही शंका असतील, काही मानकाबद्दल किंवा काही मानकाच्या स्तराबद्दल किंवा काही मानकं आपल्याला लागू होतात किंवा नाही, या संदर्भातल्या ज्या काही शंका असतील त्या शंकाचं निरसन करण्यासाठी सुरुवातीला राज्यस्तर मार्गदर्शन समिती आणि आता जिल्हास्तर मार्गदर्शन समिती स्थापन झालेली आहे. त्यांचे संपर्क क्रमांक आपल्याला कसे मिळतील, तर ती पी डी एफ आपल्याला नावासह कशी डाउनलोड करता येईल हे या छोट्याशा व्हिडिओमध्ये आजच्या आपण पाहणार आहोत. आपल्याला स्क्रीनवर दिसते बघा, ड्राईव्ह आणि स्टेट काउन्सिलची शॉर्टकट की एकत्र दिसत आहे. तर हे एकत्र आणून स्कॉपचं काम कसं जलद गतीने करता येईल याबद्दल याआधी व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेही आपण पाहावं. तर बघा, इथं स्क्रीनवरती शॉर्टकट की दिसते आपल्याला, त्याला आपण क्लिक करूयात. इथे क्लिक केल्यानंतर आपण स्कॉपच्या या पोर्टलवरती येणार आहोत आणि स्कॉपच्या पोर्टलवरती आल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला हे पेज दिसेल. याला स्क्रॉल केल्यानंतर नंबर सहावरती इथे दिसते बघा आपल्याला SQAAF शंका समाधान कॉन्टॅक्ट नंबर. तर इथे आपल्याला जिल्हास्तरीय मार्गदर्शन समिती संपर्क क्रमांक व त्याखाली राज्यस्तरीय मार्गदर्शन समिती संपर्क क्रमांक हे दोन्ही दिलेले आहेत. तर आपण जर आपल्या जिल्ह्याची मार्गदर्शन समिती कोणती आहे, त्यामध्ये कोण आहेत, त्यांचे नंबर आपल्याला मिळतील आणि त्यानुसार आपण संबंधित अडचणीसंदर्भात त्यांना संपर्क करू शकतो. तर बघा, इथे आपल्याला जिल्हास्तरीय मार्गदर्शन समिती संपर्क क्रमांक आणि डाउनलोडचं चिन्ह दिलं, तिथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण एका फोल्डरकडे जाणार आहोत आणि या फोल्डर्समध्ये आपापल्या जिल्ह्यानुसार या समित्या सगळ्या इथे दिलेल्या आहेत. आता इथे माझी फॉन्ट साईज लार्ज असल्यामुळे आपल्याला त्या जिल्ह्यांची नावं दिसत नाही. जर आपल्याला ही समस्या असेल तर आपल्याला काय करायचं आहे, इथे जे तीन डॉट दिलेले आहेत प्रत्येक फाईलला त्याला आपण क्लिक करूयात. इथे आता आपल्याला दिसते बघा जिल्हास्तरीय मार्ग, सगळ्यात वर जिल्हास्तरीय मार्गदर्शन समिती अ. आता हे असू शकेल अकोला, बघूयात आपण.
हो, इथे अकोला दिलेलं आहे. याचा अर्थ ह्या मराठी आद्याक्षरानुसार ह्या पी डी एफ ज्या आहेत ते इथे आपल्याला दिलेले आहेत डाउनलोड करण्यासाठी. तर इथे आपण आपल्या जिल्ह्याची जी काही पी डी एफ असेल ती इथे आपण डाउनलोड करू शकतो. तर आपण एक पी डी एफ डाउनलोड करून पाहूयात. जी आपल्या जिल्ह्याची पी डी एफ असेल तिला डाउनलोड करण्यासाठी या तीन डॉटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे बघा डाउनलोड हे ऑप्शन आहे किंवा आपण सेंड कॉपी या दोनपैकी कुठलेही ऑप्शन करू शक निवडू शकतो. सेंड कॉपी याला याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपण आपल्या व्हॉट्सअपवर सुद्धा ही पी डी एफ घेऊ शकतो किंवा इथे आपण डाउनलोडला क्लिक करूया. One item will be downloaded, see notification असं आपल्याला इथे दिसेल. इथे आपल्या इंटरनल स्टोअरला ती डाउनलोड झालेली असेल. इंटरनल स्टोअरमधून आपल्याला ती ओपन करून घ्यायची आहेत. इकडे बघा सदस्याचे नाव, संपर्क क्रमांक, पद दिलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये सोपवण्यात आलेले कामकाजाचे घटक इथे दिलेले आहेत बघा. इथं पहिलं आहे SQAAF नोंदणी समस्यांचे निराकरण करणे, दोन जणांकडे काम दिलेलं आहे. प्राथमिक शाळांच्या SQAAF लिंकबाबत समस्याचे निराकरण व दैनंदिन आढावा घेणे. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या SQAAF लिंकबाबत समस्याचे निराकरण व दैनंदिन आढावा घेणे. क्षेत्र क्रमांक एक एक दोन अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन, पायाभूत सुविधा, SQAAF संरचना, क्षेत्र, उपक्षेत्र, मानके ते मार्गदर्शन. मार्गदर्शकाकडे कुठलं काम दिलेलं आहे ते आपल्याला इथे दिलेलं आहे. त्यांच्याशी आपण संपर्क करून आपल्या शंका कुशंका इथे दूर करू शकतो आणि स्कॉपचं काम अधिक चांगल्या पद्धतीने आपण इथे करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या जिल्ह्याची पी डी एफ डाउनलोड करावी व आपल्या शंकाचं निरसन करून घ्यावं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटत पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.